जरांगी पाटील सध्या पुणे दौऱ्यावरती आहेत आणि त्या ठिकाणी धनगर बांधवांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाण्यावर जारांगी पाटील ठाम आहेत आणि मागलेल्या वेळेपेक्षा पाच पटींना जास्त मराठा तरुण या ठिकाणी हजर राहतील अशा पद्धतीचा विश्वास त्यांनी व्यक्त केला काही राजकीय प्रश्नाला उत्तर देताना ठाकरे बंधू एकत्रित एक यावेत अशा पद्धतीचं भाष्यही त्यांनी केलेलं आहे नेमकं जनाांगी पाटील कामामध्ये आपण ते ऐकू तुम्हाला पाठिंबा दिला बोलू नका कोणी काय भावना आहे धनगर समाजाच्या आणि मराठा समाजाला संपूर्ण महाराष्ट्र पहिलं तर सगळ्यात महत्वाचं धनगर आणि मराठा वेगळा नाही पहिल्यापासून आम्ही गावखेड्यात एकत्र आहेत सगळीकडे एकत्र आहेत आम्हाला एकमेकाशिवाय आमचं धकतच नाही आणि ते कधी दाखणार पण नाही आम्हाला एकमेकाची अत्यंत गरज लागते आम्ही कधी वेगळे नव्हतो आणि नसणारपणे पण एक आनंद आहे की त्यांनाही वाटतंय जर मराठ्यांच्या नोंदी सापडतात तर आपण का बरं विरोध करायचा विनाकारण धनगर आणि मराठ्यात नाराजी का कारण नसताना हां ठीक आहे आम्ही जर अकरा स्थाळेपणानं मागणी केली असती काही असतं तर वेगळा विषय होता आम्ही हक्काचं ओबीसीचं आरक्षण आमचं असणारं मागतोय कुणबी नोंदी आहेत आमचे तर धनगर बांधव तेवढा हुशार आहे ओबीसी बांधव पण तितका गरीब जरी असला तरी सगळं ओबीसी बांधव सुद्धा ओशारी यांच्या नोंदी सापडायला मग त्यांच्याही गरीबाच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे हे गोरगरीब ओबीसींना वाटतं त्यातलेच हे येत की त्यांनाही वाटतं गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे आता ज्याला वाटत नाही त्याला नावी लाजे आमचं खरं तर जे पण पाहिलं काय आदिवासी सुरू होतं ते अधिवेशन काळामध्ये गोपीचंद पडकर असतील किंवा जितेंद्र राव असेल यांच्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये खडाजिंकी पाहायला मिळेल काय वाटतंय मी काल सांगितलं ते काय ते गोट्या खेळायचं खेळ असत तसं खेळ यांचं काहीच खरं नाही कोणाचं हे खरं भान खेळते कदाटुंग खेळते त्यामुळे मी त्या राजकारणावर कधीच बाईट देत नाही कोणत्याच मोर्चा एकोणतीस तारखेला आता ते मोज ना उघड बाबा पण पहिल्यापेक्षा पाच पट लोक जास्त जाणार मुंबईच्या कसं स्वरूप असणार आहे कुठून तुम्ही आम्ही अंतरवालीतून निघतोय पैठण मार्गे शेवगाव शेवगावहून अहिल्यानगर मार्गे आम्ही शिवनेरी जुन्नरला येतो आहे मुक्काम आमचा तिथं पडतो आहे मग त्या मिर्शेस घाटातून माळशेस घाटातून आम्ही कल्याण कल्याणहून आझाद राम कदम आमदार आहे त्यांनी वक्तव्य केले की देवा भागवा देव माणूसच आहे ते कशाबद्दल केलं आहे मला काय द्या अंडीबद्दल केलं असं मला नाही माहिती कशा बदल केल्या मला विषय त्यांचा वैयक्तिक विषय राज ठाकरेंची काल सभा झाली उद्धव ठाकरे राज ठाकरे आता ते राजकारणाचाच विषय आला पण आम्ही राजकारणावर बोलत नाही पण आमचं काय पोट दुखायचं कारण नाही बा दोघ जरी एक झाले काय अडचण नाही ना कारण मुंबईत असे जुनी म्हणे जुनं सांगतो नाही आता जोडीत परत जुनी आम्ही लहान लहान असताना गाव खेड्यात अशी मन होती मुंबईत पाहिजेत तर ठाकरे पाहिजेत असे एक मन होती पहिले म्हणजे तो काँग्रेसचा जरी असला राष्ट्रवादी काँग्रेसचा असला ते काँग्रेसचा असला शिवसेनेचा असला भाजपचा असला तरी ते असं म्हणायचे हे कानावर पडायचं त्या टायमाला कोणत्याही अपक्षचं असतं फक्त ते म्हणायचे महाराष्ट्रात काही कोणा पण मुंबईत तेच पाहिजे आता कशासाठी पाहिजेत हे मला नाही माहीत पण म्हणत होते पण ते दोघं एकत्र आले तर आमचं काही दुखण्याचं कारण नाही आनंदच आहे यावा त्यांनी दोघा भावांनी एकत्र काय अडचण आहे यायलाच पाहिजे ना तुम्ही बार बार त्याची चर्चा याचा अर्थ तुम्ही उकरून घ्या मग ऐकून त्यांचं काय बरं का त्यांनी ना काय अडचण आहे ते एकत्र आले समजा नाही आले तरी पडतेत का नाहीत समजा एकत्र नाही आले तर पडते एकदा एकत्र येऊन पडावं काय होतं पण लोकांची इच्छा आहे यावा तर यावा गावखेड्यातल्या लोकांना असं वाटतं ते दोघं भाऊ एकत्र आले पाहिजे असे लोकांची इच्छा आहे समजा आमचा काही फायदा नाही म्हणजे परत जरांगी पडले म्हणले तुम्ही दोघं एक व्हा आणि तुमचा लय फायदा आहे लोकांची इच्छा ते आता हो जे होईन ती होईन निवडून येते नाही तर पडते पण लोकांची इच्छा पुरी होईल ना व्हायला पाहिजे त्या दोन भावांनी एकत्र काय अडचण नाही त्यांना सुनील तटकरे म्हणतायत की दोन राष्ट्रवादी विलीन होतील एवढ्या काळात छगन भुजबळांनी त्याचं समर्थन केले दोन वेगळ्या नाही तच आणि एक कुठं होत्या दोन एकच इतके ते तुम्हाला नामाज दाखवल्या दादाजी लय हे राजकारणी विचित्र प्राणी आहेत हा हे कोणाला काय छक्क म्हणजे करूनच देत नाहीत हे सगळे एक येतं आणि त्यांच्यात आपली ताकद व्हायला घाला परडत नाही आपला गरीबाचा लढा आहे तो जिंकायचा आणि हा सगळला जिंकणार कोणी पण आडव एवढी राज ठाकरेंनी काल त्यांच्या भाषणात म्हटलंय की आजपर्यंत मराठीला विरोध हा किंवा मुंबईला विरोध हा नेहमी गुजरात मधूनच केला गेला त्यामुळे मराठीच्या मुद्द्यावरती हे दोन्ही भाऊ कुठेतरी एक होत काय वाटतंय नाही एक होत तेवढ्यात मी बोलतो त्यांनी काय अडचण लोकांची विच्छाने हो एकदा त्यांनी एक आणि ते गुजरातून काय म्हणते ते गुजरातनी काय केलं आणि तुम्हीच कळत होते तिकडच आवान ते तिकडंच होते ना प्रचाराला आता मागच्या गुजरातला नव्हते कुठं होते गुजरात मग आता उगा ते प्रश्न मग मग अट्ट करत जातं ताळीला ते आता तिकडच नव्हते कुठं होते काहीतरी खोटं नाही बोललं पाहिजे आधी त्यांनीच प्रचार केला ना आता आता तेच गुजरातचं काहीतरी म्हणते जाऊया त्या विषयापेक्षा हे विषय महत्वाचा आहे की व्हायचं आहे तर दोघांनी व्हावं आहे हाही लोकांची विचार व्हायचं आहे काय अडचण आहे दोघाला दोघांच्या घरात राहायचं आहे एकामेकाला काय दोघांचे लांब लांब घर येते कधी एकामेकाला भाकरी द्यायचंय त्यांना काहीत का काही लोकांची की दोन्ही भाऊ एकत्र झाले पाहिजेत तर व्हावा नाही एकदा काय अडचण काय त्यांना आणि आम्हाला काय अडचण नाही त्यांची खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत जरंगे पाटील या निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत ते आताच काही नाही इतक्या लवकर नाही तुम्ही मग खेळच पाहिजे जाणगाड्यासारखा आत्ताच काय नाही माया आता अचानक बैठा अचानक बैठक सुरे राजे मी काल अचानक आलो अचानक काल इथं आलो कालपासून सारखे लोकांना पुणे जिल्ह्यामध्ये आहात करतात कार्यकर्त्यांची गाठीपेठी काय स्वरूप कशासाठी नाही सांगायचं नाही भाऊ ते ती उभासलेला आहे ना, ना मुलेला तयारी आहे नाही नाही आमच्या आरक्षणाचं लफड मागत हे गाड्यात होती काय आमच्या निवडणुकीच्या निवडणुकीची काय ही तयारी नाही काय नाही काय नाही आमच्या ते पाडापाडी असते दानका असतो एकदाच कार्यक्रमच दाखवत असतो एकदा उतरल्यावर नाही उतरलं तर का पाणीच नाही लोकसभेला उतरलं होतं मराठी आउटच केली विधानसभेला आम्ही नव्हतो मैदानात त्यामुळं जाऊच तो उतरलं ना पन्नास पंचावन्न टक्के आम्ही एकटे आउटच करतो पण आम्हाला आता ही लढाई जिंकायची फक्त आम्हाला अडवू यायचं नाही त्रास द्यायचा नाही पोरांना मुख्यमंत्र्यांनी अजिबात थोडा हां जसं आता जणून मला रात्री कळालं की संजय सटसाहेबाला फूस लावली देवेंद्र फडणवीस साहेबांनी व्हॅली त्या देऊ नका म्हणून आणि आम्ही आत्तापर्यंत संजय सटसाहेब मंत्र्यां साहेबांना बोलत होतो की तुम्ही रोखून धरला आहे म्हणून पण रात्री अशी माहिती आली कारण मला माहिती आहे त्या खऱ्या तर सांगणारा माणूस तितका स्ट्रॉंग असतो तो माझ्यापाशी का पाणीत नाही कारण त्याला डोळ्यावर यायचं काम राहत आहे मग म्हणजे असले चाळे बंद करावं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी असले शाळे बंद करावं आणि आमच्या व्हॅलिटी रोखून धरल्या प्रमाणपत्र द्यायचे रोखून धरले ते करू नये वेळ वाईट येईन बरं का फडणवीस साहेब हो तुम्ही हे काम करायचं नाही तुम्ही काहीही केलं तरी एकोणतीस ऑगस्टला मी मुंबईला येणार आहे आणि मराठीसुद्धा येणार आहे आणि जिंकणारसुद्धा आहे पुढचा विचार तुम्ही तुमचा करा नसता आमच्या मागण्याची सगळ्या आठ नऊ मागण्या त्या सगळ्या तुम्ही देतो मानलेल्या आहेत अंमलबजावणी करा तुमचं राजकारण तुम्हाला लकला आम्ही एक लाख ट्रक गुलाल घेऊन येतो मुंबईत दिल्यावर तुमचा सन्मान नाही दिलं तरी मुंबईत येणार दिलं तरी येणार पवारांचा बालेकिल्ला पुण्याला मांडलं जातं या बालेकिल्ल्यात तुम्ही बैठक्या घेत आहेत मेक काय वंश दोन्ही बालेकिल्ला आहे आम्ही जावं जा सगळ्यांचाच बालेकिल्ला किल्ला इथं अठरा बगड जातीचे लोक इधरात आहेत सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत सगळ्याचाच बालेकिल्ला आहे बालेकिल्ला याचा आणि त्याचा तसं नसतो ते ना जुने शब्द ठुले तर आमचा माथ्यावर मारून याचा बाले किल्ला आणि त्याचा बालेकिल्ला आमच्या गरीबाची अशी फजिती चालली ते सगळे हे सगळ्यांचे बाले किल्ले आमचं ध्येय सध्या ना एकोणतीस ऑगस्टवरचं लक्ष केंद्रित एवढंच एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं जिंकायचं सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना आव्हान आता मागं राहू नका समाजाच्या गोरगरीब लेकरांचा गोरगरीब मायबाप समाजाचा आशीर्वाद घ्या त्यांच्या लेकराच्या पाठीशी उभारा भाजप शिवसेना जेवढे पक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस बेसराम जेवढे पक्ष आहेत सगळ्या पक्षातल्या आमदार खासदार मंत्र्यांना हात जोडून विनंती माजी आमदारासहित पक्षापेक्षा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकराच्या मदतीला लवकर धावून या आणि त्यांचा कायमचा आशीर्वाद घ्या की हात जोडून विनंती आहे सगळ्यांना मागं कोणी राहून मागच्या वेळी तुम्ही लोणावळ्यातून हे लोकांचं काय आहे ते अंतर्वली यायला लागले ते म्हणले तुम्ही गेल्या पुण्याकडून गेला यावेळेस आम्हाला संधी द्यात गडबड होते नाही गडबडी खुडबडी काय होत नाही गड माणसावर असतं ते समोरचे समोरचं स्वार्थी आहे का आंदोलन चालविणार पैसे खाणार आहे का त्याच्यावर असते गडबड कुंकडून गेलं तरी समाजाला आहे स्वच्छ पोरग आहे आपलं कुंकडून दे <laughs> ते लोकांचा लय आग्रह होता ठाणे ठाणे टाळून ह्यावेळेस मुंबईकडे जायचे असं काय मार्ग ठाण्यामध्ये मध्ये लागतच नाही टाळायचं काय समज नाही माळशेस मार्ग ठाणे लागतोय ठाणे लागतोय म्हणून माळशेस मार्ग का ते उलट होते जणू तिकडून जाऊ तुमची इच्छा असं काही नसतं मा मला लई कलाकार का नाही तिकडून जाऊ शकतो आपण काही अडचण नाही पण ते असा रस्ता दाखवत आणि ते मॅपवर दाखवला की इकडून वाशी येऊन कोपर खैरी नेऊन चेंबूरला येता येत आणि चेंबूरून तुम्हाला आझाद मैदानला जात आहेत असं त्याच्यावर दाखवलंय म्हणून आम्ही लगेच तसंच लिहिलंय आणि ते ठाण्यां जरा वाकडं दाखवत होतं असं वाकडं जायचंय पोटे थोडे नाही भाऊ खरं सांग तुम्हाला पाच पट यावेळेस लोक जास्त राहणार आहेत मी मीडियासमोर कधीही खोटं बोललो नाही दोन वर्ष म्हणून तुमच्या लोकांचा सुद्धा सगळ्या बांधवांचा माझ्यावरती विश्वास आहे खरं सांगतोय ते जरा लांबून पडत होत आणि पोरं एवढं राहणार आहेत कोणच्या बाजूने एवढी गर्दी राहणार आहे तुम्ही साक्षीदार राहणार आहेत त्याच्या आता घाट उतरल्यानंतर तुमचा प्रवेश श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात त्यांचं कुठे मतदान

कारण गेल्या वेळेस गेल्या वेळेस ज्यावेळेस आंदोलन झालं होतं त्यावेळेस कुठेतरी शिंदेंनीच शिंदेंनीच केली होती आणि थांबवलं अशी एकंदरीत चर्चा आहे त्यामुळे शिंदेंचाच मतदारसंघ आता भेदून पुढे जायचा असं प्लॅनिंग आहे घेत हे बघा एकतर मी कोणाच्या मानण्यावर कधी थांबत था। नाही हे समाजाला पटणं गरजेचं आहे तुम्हाला मला पटण्यापेक्षा समाजाला पटणं पटना गरजेचं मी थांबत नाही कोणाला दोन हजार बाराचा कायद्याचा दुरुस्तीशिवाय पर्यायचा नव्हता मराठ्यांना ओबीसीच्या आरक्षणात जायचं आणि ती आधी सूचना काढली ती प्रक्रिया असती दादासाहेब असं कधी झालं आहे का पुण्यात एखादा फ्लॅट घेतला आहे किंवा एखादा प्लॉट घेतला आहे तुम्ही कुणी आणि त्याची त्याच दिवशी फेर झाला आहे असं होत नाही तुमच्या आधी रस्टरी होईल नंतर त्याची प्रक्रिया आहे त्याचं चलन भरायचं आहे मग ते तहसीलदाराकडे जाईल किंवा महानगरपालिका असेल तर मग ते महानगरपालिकेच्या आयुक्ताकडे जाईल नंतरच तुमच्या नावावरती होईल असं होत नाही तसं ओबीसी आरक्षणात मराठा जायचं आणि मला आहे मराठ्याला मग ओबीसी आरक्षणात दुरुस्ती करणं गरजेचं होतं दोन हजार बाराच्या कायद्यात ती त्यांनी केली अधिसूचना करून आता अंमलबजावणी राहिली माघारी तसे नाही आलो त्या दिवशी बसलो बॅसो तर एका दिवसात काय अंमलबजावणी झाली असती काय करायचं बसून बसून टाकू उपशी महाराज तिथं आता आहे बा आता नाव ठेवा आम्हाला आता अंमलबजावणीला वळवळ करायला जागा नाही मराठा आणि कुणबी एक आहे जे आर काढायला अठ्ठावन्न लाख नोंदीचा आव आहे आता वळवळ करता येत नाही गॅजेट आहेत आमचे तिने हैदराबादचे गॅजेट्स ते अभ्यासाला घेतलेले आता वळवळ करायला जागा नाही आता मात्र अंबालबाजूनच घेणार नाही घेतल्यावर मग बोलावं मग मला नाव ठेव मार्ग पुन्हा एकदा श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांचा जो खानचा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातून तुमचा तो प्रवास आहे सर हे टार्गेट आहे की नाही खरंच सांगतो राह मी लई साधा माणूस मी नाही असले चक्के पंजेकरून मी सरळ रस्ता आहे फक्त आणि आम्हाला खरं म्हणजे शिवनेरीचं राजाच्या पवित्र शिवनेरी गडाचं दर्शन घ्यायचं कंपाळाला ला माती लावायची यायचं कारण जर माघारी नाही आलो तर माझ्या राजाचं दर्शन घेऊन जाईल मी तर माझं शरीर मला साथ देत नाही मी लई थोड्या दिवसाचा पाहुणा आहे मराठ्यांचा मला मराठ्यांच्या अंगावरती शंभर टक्के गुलाल फेकायचा जाताना राजाच्या पायरीला हात लावायचा तिथली कंपाळाला ला माती लावायची किमान माघारी जर नाही आलो तर शेवटचं माझ्या राजाचं पायाचं दर्शन घेऊन जाईल पवित्रामध्ये कपाळाला लावून जाणार आहे मी असला छक्के पण जे खेळणारा माणूस नाही